जय भीम. आज या ठिकाणी रेणापूर येथे बौद्ध धर्म परिषद जो आयोजित करण्यात आलेली आहे, त्याप्रसंगी आपल्या तालुक्याचे आमदार रमेश आप्पा कराड साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच आपले हकनगिरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी त्यांचे खूप आभार मानतो या ठिकाणी. आणि आपण ह्या बौद्ध धर्म परिषदला आपण आलात या ठिकाणी आणि बुद्धाचं ज्ञान या ठिकाणी भंतेजी आपल्याला सांगत आहे, तर आपण ते ज्ञान आपण घ्यावं या ठिकाणी. जो आपल्याला अहिंसेचा, शांतीचा धर्म ज्या बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे बुद्ध धर्म, तर धर्म राज आश्रयाशिवाय वाढत नाही आणि राज आश्रय पाहिजे त्याला, तेव्हाच आपला धर्म वाढत असतो. आणि माझ्या बांधवांना एवढंच या ठिकाणी शु-, शुभेच्छा देतो की आपण कसलंही दारूचं व्यसन न करता, कसलंही काही भांडणं तंटं न करता आपल्या मुलांना चांगलं शिकवावं आणि मोठ्या मोठ्या पदावर आपण जावं, त्या मागचा उद्देश आहे. बाकीचं राजकारण नाही, कोण पक्ष नाही. या ठिकाणी आम्हाला कसल्या कुण्या पक्षाबद्दल बोलायचं नाही, फक्त मी आपला आहे म्हणून ह्या ठिकाणी मी हे धम्म परिषद घेतलेली आहे. आणि मी जरी आपला असलो तरी माझ्यापेक्षा जास्त आप्पाचं काम ह्या ठिकाणी चांगलं आहे. आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक बौद्ध विहाराला, कुठेही बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला ह्या तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त जर कोणी ह्या निधी दिला असेल तर आप्पांनी त्या ठिकाणी निधी दिला आहे. म्हणून आप्पाचं जेवढं कौतुक करावं, मी तर तुमचं आहे, तुम्ही माझं कौतुक करणार आहात, पण ह्या ठिकाणी आप्पाचंही कौतुक झालं पाहिजे. ते कोण पक्षाचे आहेत त्याचा विचार करू नका, कुण्या जातीचे आहेत त्याचा विचार करू नका, पण ते नक्कीच तुमच्या मनाचे, तुमच्या मनाची व्यथा स-, समजून घेणार आहेत. म्हणून आप्पाला आपण चांगल्या नजरेनं बघावं ह्या ठिकाणी, एवढंच मी सगळ्या बौद्ध बांधवांना मी ह्या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि धम्मप्रसाद जे काम आहे असंच नितांत आपण करावं. ज्या ज्या ठिकाणी आमची गरज पडेल त्या त्या ठिकाणी आम्ही समाज म्हणून या ठिकाणी उभा आहे, एवढंच मी ह्या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. कारण पुढं उदगीरला मोठा कार्यक्रम असल्यामुळे उद्याला संध्याकाळी मी येईनच भेटायला, नक्कीच लोक भरपूर बाहेर जाईल, माझ्याकडे गर्दी या रोडवर जाईल असं मला वाटतं संध्याकाळी. तर आपण सगळ्यांनी त्याचा आनंद लुटावा एवढंच या ठिकाणी बोलतो. माझे दोन शब्द संपवून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम.
News Maharashtra Today.